आपण त्यांना विचारून तुम्हाला सांगतो एक अंदाज. आपण घेतली का? कोण गावची आपण? आपण परभणीचे. काय भावान घेतली भाऊ? कितीला घेतली म्हैस? घेतलेली हो बाबा, कितीला घेतली हो म्हैस? कितीला घेतली? नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला 24 डिसेंबर रोजीचा धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवतोय. मोठ्या मोठ्या म्हशी असतात मित्रांनो इथं, लाख रुपयाच्या पुढच्या जास्त करून इथं म्हशी आलेल्या असतात या बाजारामध्ये. 3-4 हजार म्हशी आलेल्या असतात मित्रांनो बाजारामध्ये. आता ज्या शेतकऱ्यांनी म्हशी घेतलेल्या आहे मित्रांनो, आपण त्यांना विचारणार आहोत की काय भावाने म्हशी खरेदी केलेली आहे. जास्त करून आपण त्यांना विचारणार आहोत. आता इथले जे व्यापारी मित्रांनो, काही काही जास्त किंमत सांगतात म्हशीची, त्यामुळे आपण ज्यांनी तर इथून ज्यांनी म्हशी खरेदी केलेली आहे आपण त्यांना जास्त करून विचारणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही. आता बाजारात जर टोटल म्हशी जर काउंट केले मित्रांनो तर 5-6 हजार म्हशी आलेल्या असतात धुळेच्या बाजाराला, जाफराबादी जातीच्या. हा एकमेव बाजार असा बाजार आहे मित्रांनो की इथं जास्त करून जाफराबादी जातीच्याच म्हशी आलेल्या असतात. आता बाजार बघा मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी आपण इथून म्हशी खरेदी केलेली आहे, आपण त्यांना विचारलेली किमती ते आपण ते पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत. काही एक दोन व्यापाऱ्यांना आपण किमती विचारलेल्या आहेत म्हशींच्या, त्या आपण दाखवणार आहोत. आता म्हशी बघा मित्रांनो, इथं अशाच मोठ्या मोठ्या म्हशी तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. सर्व मी काय सांगतो तुम्हाला, इथं 1 लाखच्या पुढच्या जास्त किमतीच्या म्हशी आलेल्या असतात. आणि जाफराबादी म्हटलं म्हणजे रेट टाईट आहे मित्रांनो इथं. आता बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतोय. बाजार बघा मित्रांनो, बाजार एक नंबर फुल बाजार आहे. आता इथं कसं आहे मित्रांनो, काही व्यापारी थोडं चढून किंमत सांगतात आपल्याला, तर त्यापेक्षा आपण कसं आहे तुम्हाला डायरेक्ट बाजार दाखवून देतो फिरून, आणि ज्यांनी खरेदी केलेली आहे त्यांची तुम्हाला आपण किमती सांगून देतो. ए जनी का भैया?
हाँ, जनेले ना, रात को जनी जाना.
हे रात को जनी. तर मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, मीना बाजाराच्या म्हशी दाखवतो तुम्हाला. ही रात्री जनलेली आहे. हे पाडू बघा मित्रांनो. क्या बोले इसका?
इसका 1,40,000 रुपये.
1.40. और दूध कितना देगी?
नहीं, अभी ताजी जनेल, रात को जनेल.
फिर भी अंदाजा अपना?
यहाँ देगी 14 लीटर.
14 लीटर देगी.
हाँ, एक टाइम का 7-7 लीटर.
एक टाइम का 7-7 लीटर. रात को जनी है क्या?
हाँ, ये वाली भैया?
इसमें है 12 लीटर दूध है.
अभी इसमें 12 लीटर दूध है पूरी में. क्या बोला इसका कीमत?
इसका बच्चा मर गया है.
इसका बच्चा मरा हुआ है. क्या बोल रहे इसका?
इसके 1.25 है.
1.25 है.
कल जनी है रात.
और ये वाली?
और इसको भी है ना, इसको भी 12 लीटर दूध है.
इसको भी 12 लीटर दूध है. क्या बोला इसका?
इसके 1.20 बोले.
1.20 बोल रहे हैं क्या? हाँ, अपना नंबर बोलो सेठ.
अपना नंबर 8439835150.
क्या नाम अपना?
अब्दुल.
अब्दुल भाई. तर मित्रांनो, अब्दुल भाईकडचं म्हशी तुम्हाला आपण दाखवलेले आहे. 10 लिटरच्या पुढच्या दुधाच्या म्हशी सर्व. नंबर दिलेला आहे. आपण जर कोणाला म्हशी खरेदी करायचं असेल तर नंबर त्यांच्याशी संपर्क करा. तर मित्रांनो, एक शेतकरी म्हैस घेऊन जात आहे, त्यांना विचारू आपण कितीला घेतलेली. हो बाबा, कितीला घेतली हो म्हैस? कितीला घेतली ही?
ही 21ला घेतली.
हा, 1,20,000ला का?
21ला.
बरं, चालेल. तर मित्रांनो, 1,20,000ला घेतलेली. का हो? हो शेठ, काय भावान घेतली? काय भावान घेतली?
परभणी, परभणी जायली.
परभणी चालले का? काय भावान घेतली?
1.5 लाखा.
1.5 लाखाला घेतली का? तोलवर आहे का हो? चालेल चालेल, जा.
गाभण आहे.
गाभा नाही, बरोबर. तर मित्रांनो, परभणीला चालली म्हैस, तोलावरची म्हैस. तर मित्रांनो बघा, आपण जास्त करून इथं जे घेत आहे लोक म्हशी त्यांना जास्त विचार आहे, कारण की व्यापारी जे आहेत ते सहसा फेकाफेकी काही किमती सांगतात काही वेळेस. त्यापेक्षा कसं ज्यांनी घेतलेली आपण त्यांना विचारून तुम्हाला सांगतो एक अंदाज. आपण घेतली का? कोण गावचे आपण?
परभणी, परभणी.
आपण परभणीचे. काय भावान घेतली? 1.40ला घेतली. तर मित्रांनो, यांनी म्हैस 1,40,000ला घेतलेली बघा. हे पण परभणीचे. तर मित्रांनो, धुळे बाजाराला परभणीचे व्यापारी जास्त येतात मित्रांनो. तर मित्रांनो, समोर एक म्हैस आहे, शेतकरीने घेतलेली. विचारू बरं ते यांनी कितीला घेतलेली आहे. भाऊ, कितीला घेतली म्हैस?
70,000 घेतली.
70,000ला घेतलेली आहे. आणि काही दूधची बोली केली का तुम्ही?
नाही, ताजी जनली आहे.
ताजी जणी का? कोण गावचे तुम्ही? गाव डाटऱ्याचे आहे का? चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, 70,000ला म्हैस घेतलेली आहे. आता इथं असं नाही की आपल्याला असं वाटतं की इथं लाख रुपयाचीच भेटते. थोडं फिरावं लागतं मित्रांनो मार्केटमध्ये. आता कसं आहे, 1 वाजून गेलेले आहे, मग काही वेळेस व्यापाऱ्यांना कसं वाटतं आता गिऱ्हाईक लागणार नाही, मग त्यामुळे ते देऊन टाकतात मित्रांनो. थोडं थांबावं लागतं बाजारामध्ये. बंद करून घ्या. किती घेतली? किती घेतली? हा? तर मित्रांनो, ही 95,000ला घेतलेली. तर मित्रांनो, म्हशी बघा आता एकदम पॉवरफुल म्हशी आणलेल्या आहे शेटनी.
इसका चालू है सेठ सौदा?
इनका चालू।
ये अपनी वाली. तर मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, एकदम पॉवरफुल म्हैस आहे. कितना बोल रहे शेठ इसका?
इसके 2,60,000।
2,60,000 बोलने के. और दूध कितना देगी भैया ये?
दूध 22 लीटर।
22 लीटर दूध देगी.
22 लीटर।
अभी दूसरे तीसरे में है क्या?
दूसरे में।
अभी दूसरे में है. अभी क्या बोली लगी क्या बाजार में आज?
हाँ।
कहाँ तक मांगा आज किसी ने?
मांगा 1,80,000 का मांगा।
1.80 तक मांग लिया आज. भैंस पूरी पावरफुल है. और शेठ, अपना नाम क्या?
दादा भाई।
नंबर है क्या मोबाइल नंबर?
हाँ, 86 230 21 298।
बोलो. 298.
क्या बोल रहे हो?
तर मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, एकदम पॉवरफुल म्हशी. आता इकडं जी रेंज आहे मित्रांनो मीना बाजारकडे, तुम्हाला अशीच रेंज बघायला भेटणार आहे. 1.5 लाख, 2 लाख, लाखचा पुढे तिथं म्हैस भेटेल तुम्हाला मित्रांनो. आता म्हशी बघा मित्रांनो, इकडे पण काही व्यापाऱ्यांच्या म्हशी आहे. हे बघा मित्रांनो म्हशी. तर इथं मित्रांनो म्हशी म्हशी असतात, भरपूर म्हशी जाफराबादी जातीच्या. हे बघा.